सध्या राज्यातील अनेक भागात बिबट्याची दहशत पाहायला मिळते. तर अहिल्यानगरमधील काही गावात देखील गेल्या तीन दिवसांपासून नरभक्षक बिबट्यानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. हतबल झालेल्या वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. तर सरकार याकडे गांभीर्यानं केव्हा पाहणार असा सवाल या भागातील नागरिक आणि शेतकरी करतायत. पाहुयात या संदर्भातील लोकशाही मराठीचा हा ग्राउंड रिपोर्ट.
नगर तालुक्यात बिबट्याचा हैदोस, वनविभाग अधिकारी कर्मचारी हतबल, ग्रामस्थांची आक्रमक भूमिका. अहिल्यानगरच्या खारेकर्जुने, निंबळक, इसळक या गावात गेल्या तीन दिवसांपासून नरभक्षक बिबट्यानं धुमाकूळ घातला. बिबट्याच्या हल्ल्यानं नागरिक भयभीत झाले. प्रशासनानं या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची परवानगी द्यावी या मागणीकरता तीन गावांनी कडकडीत बंद पाळत प्रशासनाचा निषेध केला. दोन दिवसांपूर्वी इसळक गावात नऊ वर्षाच्या राजवीर कोतकर या मुलावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात राजवीर गंभीर जखमी झालाय. तर चार दिवसांपूर्वी खारेकर्जुने इथे पाच वर्षीय रियांका पवार या चिमुरडीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. बिबट्याकडून सातत्यानं लहान मुलांवर हल्ले होत आहेत, त्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण असून या भागातील शाळांना देखील सुट्ट्या देण्यात आल्या. तर संतप्त ग्रामस्थांनी निंबळक गावात एक तास ठिय्या आंदोलन करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालत बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली.
तिन्ही गावं मिळून पूर्ण शंभर टक्के बंद पाळलेला आहे. आज आमची सरकारकडे हीच विनंती आहे की तुम्ही गेल्या महिना दोन महिन्यापासून जे बिबट्याचा वावर पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे जो दिसतोय यावरती काही ठोस कारवाई आजपर्यंत तुम्ही केली नाही. तर पूर्ण गावकऱ्यांचं आणि तिन्ही गावांचं मिळून असं म्हणणं आहे की तुम्ही यावरती कारवाई अशी करा की जेणेकरून बिबट्यांचा डायरेक्ट नाशच झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही यांना डायरेक्ट गोळी मारण्याचाच आदेश द्यावा ही सगळ्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आज रविराज रामकिसन कोतकर हा दहा वर्षाचा चिमुरडा होता. त्या त्या गाईला चारा टाकत असताना बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केला व त्या मुलाची शौर्यता अशी म्हणावं लागेल का त्या मुलांनी सुद्धा त्या बिबट्याला म्हणजे प्रहार केला त्याच्यावरती आणि त्याच्यातून निसटून तो घराकडे पळाला. अतिशय निंदनीय आणि खेदजनक बाब आहे.
याच्या आधी पण वेळोवेळी वन विभागाकडे सांगून तक्रारी करून, वारंवार तक्रारी करून कोणी काही दखल घेतलेली नाही, का पिंजरे लावलेले नाही, इथं काहीच नाही. आणि असं म्हणायचं वन विभाग अजून किती बळी घेणार आहे शेतकऱ्याचे? वाडी वस्तीवरले लोक आहेत, त्यांना जनावर विकून सगळे विकून आज गावात राहिले वेळ यायला लागलेली आहे. त्याला मारायचे आदेश देत नाहीत तोपर्यंत बंद राहणार, कारण अजून हा किती बळी घेणार आहेत, किती बळी घेतल्याच्या नंतर हे आदेश देणार आहेत.
प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी नगर मनमाड बायपासवर सुमारे एक तास आंदोलन केलं. आंदोलनामुळे जवळपास चार ते पाच किलोमीटर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. तर या आंदोलनात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पाच वर्षीय रियांकाची आई देखील सहभागी झाली होती. बिबट्याला मारा नाहीतर आम्हाला मारा, माझ्या डोळ्यासमोरून माझ्या मुलीला उचलून नेलं, अशी भावनिक साद प्रियंकाच्या आईनं घातली.
बिबट्याला मारा नाही तर आम्हाला बी आम्हाला मारा. सांगितलं होतं पण कुणीच काय केलं नाही. माझ्या समोरून न्यालं ते.
वन विभागाचा विषय असा झालेला आहे, वन विभागाकडे आम्ही तीन महिन्यापासून पिंजरा मागत होतो. आता वन विभाग जोपर्यंत मरत नाही ना तोपर्यंत पिंजरा सुद्धा देत नाही. आणि एक पिंजरा दिला होता तर त्याला दरवाजाच नव्हता, म्हणजे तो निकामी होता. जोपर्यंत आम्हाला शूट ॲट साईटची ऑर्डर देत नाही त्या बिबट्याच्या संदर्भात, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
दरम्यान बिबट्याला ठार करण्यासंदर्भातील प्रस्ताव प्रशासनाला पाठवला असून या गावात जवळपास तीन बिबटे आहेत. यासाठी पाच रेस्क्यू टीम कार्यरत आहेत. गरज पडल्यास आणखी रेस्क्यू टीम वाढवल्या जातील असं उपवनसंरक्षक सालविठ्ठल यांनी म्हटलंय.
लेपर्ड इथं म्हणजे फिरताना आढळून येतोय. यामध्ये आपल्याला त्याला जेरबंद करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत, परंतु त्याला ठार मारण्याच्या आदेशासाठी आज ग्रामस्थांना रस्ता रोको आंदोलन केलेलं होतं. तर आपण त्यासाठी दोन दिवसापासून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. ठार करण्याचं, शूटिंगचं म्हणतो आपण त्याला, ते आदेश प्राप्त करण्यासाठी प्रस्ताव आज पाठवणार आहोत आणि प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर आपण त्यानंतर त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांची दहशत वाढतच चालली आहे. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शासकीय आकडेवारीनुसार जिल्ह्यात तब्बल साडे अकराशे पेक्षा जास्त बिबटे असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखेंनी दिली आहे. दरम्यान वन विभागाला लागणाऱ्या साहित्यापासून ते वाहनांपर्यंत सर्व सुविधा डीपीडीसी मार्फत उपलब्ध करून दिल्या जातील. त्यात बावीस वाहनांचा सहभाग असेल. याशिवाय जिल्ह्यात पकडलेल्या बिबट्यांपैकी तब्बल दोनशे बिबट्यांना वनतारा प्रकल्पात स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
म्हणजे जे जे नवीन तंत्रज्ञान आहे ते त्या संदर्भामध्ये आता तातडीने उपलब्ध करून देतो. दुर्दैवानं वन खात्याच्या निष्क्रियतेचा परिणाम काय होता की त्यांनी हे अगोदर केलं असतं, मी सातत्यानं मागे लागून आता मी करून घेतलं. जीवितहानी कमी झाली पाहिजे. आता जे काही बंदोबस्त करतो, आता वंतराला बिबटे पाठवायचे, दोनशे बिबटे घ्यावेत अशा प्रकारचा मी सरकारला प्रस्ताव देतोय जिल्ह्यात जिल्ह्याच्या वतीने.
वन विभागाने बिबट्याला ठार मारावं या मागणीकरता ग्रामस्थांनी आंदोलन केलं. मात्र जिल्हा उपवनसंरक्षक यांनी लवकरच बिबट्याला ठार मारल्याचा आदेश येईल असं लेखी आश्वासन दिलं आणि या आश्वासनानुसार आता शूट ॲट साईटचे आदेश देण्यात आले. आता या बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. संतोष आवारे, lokshahi marathi, अहिल्यानगर.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.